राज्यसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी मुंबई येथील संपर्क कार्यालयात प्रसारमाध्यमांशी बोलताना याबद्दलची माहिती दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आहे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील.
प्रफुल्ल पटेल यांची खरं तर टर्म बाकी होती, तरी देखील प्रफुल्ल पटेल यांचं नाव.
काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल, त्यावेळेला इतर नावांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत.